तर मित्रांनो, देशात असे काही हत्याकांड घडले आहेत ज्यांचे गूढ आजपर्यंत उकललं नाहीये. तर काही प्रकरणात पुरेसे पुरावे न सापडल्यामुळं शिक्षा झालीच नाही. तर असंच एक हत्याकांड मुंबईत घडलं होतं, नीरज ग्रोव्हर हत्याकांड, ज्यामुळं संपूर्ण देश सुन्न झाला होता. तर या प्रकरणात दोषींवर कारवाई व्हावी यासाठी फॉरेन्सिक टीमने खूप काम केले, मात्र तरीही केसने वेगळेच वळण घेतले. मीडिया रिपोर्टनुसार नीरज ग्रोव्हर मुंबईत एका टीव्ही प्रोडक्शनसाठी काम करत होता. सात जुलै दोन हजार आठ मध्ये त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करून जंगलात नेऊन जाळले असल्याचे समोर आले होते. लव्ह ट्रायंगलमुळे हे हत्याकांड घडले होते. नीरज ग्रोव्हर कन्नड अभिनेत्री मारिया सुसाईराज आणि नेव्ही अधिकारी प्रेमी मैथ्यू या तिघांभोवती घडलेल्या वादाने गंभीर गुन्ह्याचे रूप घेतले. तर मित्रांनो, दोन हजार आठ मध्ये मारिया मुंबईत आली होती. तिथे तिची नीरज सोबत मैत्री झाली होती. सहा मे रोजी नीरज मारियाच्या घरी आला होता. तिला शिफ्टिंगसाठी मदत करायला म्हणून तो जातो आणि तिच्याच घरी एक रात्र थांबतो. त्याच दिवशी मारियाचा प्रियकर मैथ्यू तिला फोन करतो, तेव्हा त्याला नीरजचा आवाज येतो. मैथ्यूला मारिया आणि नीरजवर संशय येतो, तेव्हा तो मारियाला नीरजला घरी पाठवायला सांगतो, मात्र ती त्याकडे दुर्लक्ष करते. मारियाने नकार दिल्यानंतर संतापलेला मैथ्यू कोचीहून फ्लाईटने मारियाच्या घरी मुंबईला येतो. तेव्हा नीरज आणि मैथ्यूमध्ये भांडण होते. भांडण इतके विकोपाला जाते की या झटापटीत मैथ्यू नीरजवर चाकूने वार करतो, त्यातच त्याचा मृत्यू होतो. त्यानंतर मैथ्यू आणि मारिया दोघेही मिळून पुरावे मिटवण्यासाठी नीरजच्या मृतदेहाचे तीनशे तुकडे करून प्लॅस्टिकच्या बॅगेत भरतात आणि जंगलात नेऊन जाळतात. घरात हत्या झाल्याने फरशीवर रक्ताचे डाग तसेच होते. दोघांनी मिळून घराचा सर्व चेहराच बदलून टाकला. घरातील कलर चादर इतकंच नव्हे तर फर्निचर देखील बदलून टाकले. नवीन घरात शिफ्ट झाल्याने कोणालाच त्यांच्यावर संशय आला नाही. नीरजचा कित्येक दिवस काहीच पत्ता नसल्याने पोलिसात तो बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात येते. हत्येच्या कित्येक दिवसानंतर मारिया पोलीस स्थानकात आली आणि तिने तिच्याकडे असलेला नीरजचा फोन पोलिसांकडे दिला आणि तेव्हाच पोलिसांना संशय आला. पोलिसांनी मारिया विरोधात चौकशी सुरू झाली, मात्र ती सतत तिचे जबाब बदलत होती. मारियाच्या सतत जबाब बदलत राहिल्याने पोलिसांचा तिच्यावरील संशय वाढत गेला. पोलिसांनी जास्त दबाव टाकल्यानंतर तिने नीरजबाबत सगळं काही सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी मारिया आणि तिच्या प्रियकराला अटक केले.
कित्येक वर्ष हे प्रकरण कोर्टात सुरू होते. नीरजचा मृतदेह नसल्याने केस सिद्ध करण्याचे पोलिसांसमोर आव्हान होते, तर दुसरीकडे हाय प्रोफाईल केस असल्याने पोलिसांवर दबाव होता. तर मित्रांनो, दोन हजार आठ मध्ये या प्रकरणाने संपूर्ण देशात खळबळ माजली होती. शेवटी पोलिसांना एक साक्षीदार सापडला. सोसायटीच्या गार्डने पोलिसांना एक महत्त्वाची माहिती दिली आहे. तर गार्डने सांगितले की त्या रात्री मारिया आणि तिच्या प्रियकराला एक मोठी बॅग गाडीत ठेवताना पाहिले. त्यानंतर पोलिसांनी मॅथ्यूची कॉल डिटेल आणि फ्लाईट डिटेल देखील तपासले. तेव्हा नीरजच्या हत्येत या दोघांचाच हात असल्याचे स्पष्ट झाले. जंगलातून नीरजची हाडे व दात देखील पोलिसांना सापडले. दोन हजार अकरा मध्ये मॅथ्यूला हत्येचा पुरावे मिटवण्याच्या आरोपाखाली दहा वर्षाची शिक्षा ठोठवण्यात आली, तर मारियाला तीन वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. तर सध्या मारिया तिची तीन वर्षाची शिक्षा भोगून तुरुंगाबाहेर आली आहे. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच एस के मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.